मौजे खंडाळा, तालुका वैजापूर या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांनी कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती येथील आडत जी के ट्रेडिंग कंपनी या ठिकाणी आपला शेतमाल म्हणजे कांदे कांदा त्या ठिकाणी देऊन पाच ते सहा शेतकऱ्यांनी विश्वास विश्वासपूर्ण सर्व परिचय आणि प्रेम यापोटी जी के ट्रेडिंग कंपनी कल्याण या ठिकाणी माल आपल्या आडतकडे दिले होते. त्यांनी पट्ट्या देखील सादर केल्या होत्या, परंतु उर्वरित काही रक्कम जी आहे ती बाकी आहे. त्याकरिता आम्ही आमच्या मौजे खंडाळा, तालुका वैजापूर येथील सर्व शेतकरी त्यांच्या शिष्टमंडळासह आम्ही कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, सचिव आणि कल्याणचे कर्तव्यदक्ष कार्यसम्राट श्रीकांत भाऊ एकनाथरावजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री कर्तव्यदक्ष कार्यसम्राट एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन सादर करणार आहोत. आम्ही माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे प्रतिष्ठान, नाशिक जिल्हा यांच्या वतीने आम्ही सर्व शेतकरी त्यांच्याकडे निवेदन सादर करून शिष्टमंडळाद्वारे आमच्या सर्व शेतकऱ्यांची व्यथा मांडून पुढील आम्हास साहेब आपल्यामार्फत तात्काळपणे न्याय मिळावा अशी मागणी शिष्टमंडळाद्वारे नमूद करणार आहोत. तरी आम्हास व आमच्या सर्व शेतकरी बांधवांना या अनामत रक्कमेच्या बाबतीत त्वरित न्याय साहेबांनी आम्हास न्याय द्यावा अशी मागणी आम्ही साहेबांकडे नमूद करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.